आपल्या घरातील दुर्भाग्य दूर करण्यासाठी महादेवाचे उपाय. आपण जिंदगीमध्ये कितीही हरले असेल, जिंदगीमध्ये कितीही दुःख असेल, कितीही मोठ्या समस्यामध्ये घेरलेले असेल, कितीही मोठी तकलीफ तुमच्या जिंदगीमध्ये चालू असेल, कर्ज असेल, आजार असेल, तकलीफ असेल, कष्ट असेल, कोणतेही कष्ट असेल, एक प्रयत्न करावे की कोणाच्याही पुढे जाऊन रडू नयेत. फक्त एक प्रयत्न करावे की आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन भगवान शंकराच्या मंदिरात रोज जाण्याला प्रारंभ करावे. भोले बाबा हळूहळू आपला हात पकडून आपल्या मंजिलपर्यंत पोहोचवतीलच. भगवान शंकराला केव्हाही धतुरा अर्पण केला जातो तर तो नंदिकेश्वर महादेवाचे नाव घेऊन अर्पण केले जाते. बेलपत्र आपण अर्पण करत आहेत. आपण जोही जप केले किंवा स्मरण केले ते आपल्यावरती आहे, पण आपण तांदूळ अर्पण करत आहेत तेही आपल्यावरती निर्भर आहेत. आपण फूल अर्पण करत आहेत तेही आपल्यावरती निर्भर आहेत. आपण कोणत्या नावाचे स्मरण करायचे ते आपणच भगवान शंकराचे अभिषेक करत आहेत, पूजन करत आहेत, शिवमंदिरात जात आहेत आणि आपल्याला कुठूनही धतुरा मिळाला आणि आपली एखादी कामना आहे तर धतुरा काही वेळेस कामनासाठीही अर्पण केला जातो. तर आपण धतुरा भगवान शंकराला अर्पण करत आहेत तर नंदिकेश्वर महादेवाचे नाव घेऊन घ्यावेत आणि मग धतुरा किंवा धतुऱ्याचे फूल अर्पण करावे. 3. शिवमहापुराण कथा सांगते की जलपात्रामध्ये एक बेलपत्र टाकून ते जलपात्र घेऊन शिवालयामध्ये जाऊन शिवलिंगावर ते जल आपली मनातील कामना भगवान शंकराला सांगून केवळ बेलपत्राच्या माध्यमातून आपल्याला बोलायचे नाही आहेत. 3 प्रकारचे जलाचे व्याख्यान वर्णन केलेले आहेत. साधे जल अर्पण केले ते आपण भगवान शिवाला आपला ॲड्रेस सांगितला. अत्तरचे जल जे आपण अर्पण केले ते केवळ रोगमुक्तीसाठी अर्पण केले आणि तिसरे जल त्यात ते बेलपत्र आहे ते जल आपण कोणत्याही भावनांनी कोणत्याही कामासाठी अर्पण करत आहेत, भगवान शंकर ती कामना पूर्ण करतात. नंबर 4, आपल्यामध्ये कितीही हे दुःख निर्माण करू नयेत की माझी वेळ कधी बदलेल. कोणाकडे जाऊन हात दाखवले, पत्रिका दाखवली, आम्हाला रत्न सांगा, माणिक सांगा, मोती सांगा, औषधी सांगा, परत कोणाकडे जाऊन आमचे भाग्य सांगा, आमचे भाग्य कसे आहेत, आम्ही खूप दुःखी आहेत, आम्ही खूप कष्टामध्ये आहेत. शिवमहापुराण कथा सांगते की आपला हात कोणालाही दाखवण्यापेक्षा आपल्या हातामध्ये एक लोटा पकडून भगवान शंकराला अर्पण करावे आणि तो हात भगवान शिवाला पकडून द्यावे.
नंबर 5, रोग, आजार, तकलीफ, कष्ट किंवा आपले पैसे कुठेही अडकले असेल आणि ते निघत नसेल, एखाद्या व्यक्तीकडून ते काम करायचे आहेत आणि तो करत नाही किंवा आपली एखादी फाईल पुढे जात नसेल, ते काम अडकत असेल तर एका जलपात्रामध्ये ते जल भरून 5 बेलपत्र शिवाला समर्पित करावे आणि कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन एक सफेद पुष्प बेलपत्राच्या वरती समर्पित करावे. जल जे घेऊन गेले आहेत ते आपली ती कामना बोलून माझे हे कार्य अडकत आहेत, हे कार्य होत नाही आहेत, तर कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन ते जल अर्पण करावे. नंबर 6, घरात आपण वाहन आणत असेल, टू व्हीलर आणत असेल किंवा फोर व्हीलर आणत असेल किंवा आपली फॅक्टरी चालत नसेल, खूप परेशान झाले असेल, काही दिवस चांगले चालत असेल आणि परत काही दिवस चांगली चालत नसेल, आपला व्यापार चांगला चालत नसेल तर काही करायचे नाही. केवळ हनुमानजींच्या उलट्या पायाचे सिंदूर घेऊन यावे आणि हनुमानजींचे तिसऱ्या नंबरच्या भावाचे म्हणजेच गतिमानचे नाव घेऊन दुकानावर, व्यापारावर, फॅक्टरीवर, गाडीवर त्याचे स्वास्तिक बनवावे. जिंदगीमध्ये कधीही गाडीचे ॲक्सिडेंट होणार नाही आणि फॅक्टरीवर स्वास्तिक बनवले तर ती कधी कर्जामध्ये, खड्ड्यामध्ये जाणार नाही, ती उन्नतीच्या दिशेने जाईल. नंबर 7, शिवमहापुराणातील एक गोष्ट आपल्या जिंदगीमध्ये नेहमी लक्षात ठेवावी की आपण जर शिवलिंगावर जल अर्पण करत आहे तर त्यावेळेस आपल्याला स्मरण असायला पाहिजे की ध्यान असायला पाहिजे की शिवलिंगावर जल अर्पण करते वेळेस तुमच्या हातामध्ये जो लोटा आहे, तुमच्या हातामध्ये जो कलश आहे तो भगवंताला टच झाला नाही पाहिजे, भगवंताला लागला नाही पाहिजे. थोडे वरती धरून जल समर्पित करावे. शिवमहापुराण कथा सांगते की जे जल आपण भगवंताला अर्पण करत आहेत त्याची धार हळू असायलाच पाहिजे. नंबर 8, शरीरामध्ये रोग झाला असेल, एखादा भयंकर रोग, कॅन्सरसारखा रोग झाला असेल, थायरॉइड असेल किंवा किडनी लिव्हरला सूज आली असेल, किडनी लिव्हरमध्ये तकलीफ झाली असेल तर शिवमहापुराण कथा सांगते की नवग्रह शिवमहापुराण कथा सांगते की बेलपत्राच्या वृक्षाखाली बसून महामृत्युंजय मंत्राचे जप जो शुक्रवार ते शुक्रवार तुपाचा दिवा लावून करतो त्याचे रोग बाबा देवाधिदेव महादेव समाप्त करत जातात. हा संजीवनी मंत्र आहे. नंबर 9, ज्या व्यक्तीला झोप येत नाही, रात्र रात्र झोप येत नाही, गोळी खाऊन झोपावे लागत असेल तर केवळ एक सफेद पुष्प घेऊन पिंपळाच्या पानावर ठेवून शिवलिंगाचे जल तिथे जिथे खाली पडते त्या ठिकाणी ठेवावे. ज्या व्यक्तीला झोप येत नाही त्याच्यावरून उतरवून तिथे ठेवून द्यावे. नंबर 10, आपल्याला जास्त दुःख आहेत, संकट खूप जास्त आहेत, इतके मोठे संकट आहेत की ते मिटत नाही, तर एक लोटा जल त्यामध्ये थोडेसे चंदन टाकावेत आणि ते एक सफेद पुष्प भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करून ते चंदनाचे जल लाल लाल चंदन मिळाले तर ते अधिक चांगले असते. शंकराच्या शिवलिंगावर हळूहळू आपल्या हृदयातील कामना करून अर्पण करावे. नंबर 11, कनेरचे पुष्प. भावाभावामध्ये विवाद होत असेल, भांडणे होत असेल, जमिनीसाठी विवाद होत असेल, प्रॉपर्टीसाठी विवाद होत असेल किंवा एखाद्या अन्य विवादामध्ये पडले असेल किंवा तुमचे दुश्मन वाढले असेल तरीही कनेरचे पुष्प शिवाला समर्पित केले जाते. नंबर 12, जो भगवान शंकराला अपराजिताची फुलांची माळ अर्पण करतो, महिन्यातून एक दिवस मासिक शिवरात्रीच्या दिवशी गंगाजल अर्पण केल्यानंतर निळ्या कलरचे अपराजिताची फुलांची माळ अर्पण करतो, त्याला मरेपर्यंत राजयोग प्राप्त होतो. नंबर 13, शास्त्र सांगते की ज्यांच्या घरामध्ये संपदाची कमी असते, पैसे येत नसेल, सगळे काही बिखरून गेले असेल, खूप टेन्शन चालू असेल तर उसाचा रस घेऊन तुळशीच्या कुंडीमध्ये हातामध्ये घेऊन 7 वेळेस आपले नाव आणि गोत्र बोलून सोडून द्यावे. जिंदगीमध्ये 3 वर्षामध्ये करोडपती बनून जाल, कधी लक्ष्मीची कमी येणार नाही. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.